लग्नाची बेडी या मालिकेच्या 3 जानेवारीच्या भागामध्ये राजश्री सांगत असते, सावी ये बाळा, छानपैकी लक्ष्मीच्या पावलांनी तू आतमध्ये एंट्री कर. पण त्याच वेळेला सिंधू पाहते की रुक्मिणीचा पदर जळत आहे आणि मग सिंधू पुढचा मागचा कोणताही विचार न करता ताबडतोब आतमध्ये येते आणि तिचे पाय आता त्या कुंकवाच्या तबकामध्ये अडकतात आणि पायाचं सगळं कुंकू लक्ष्मीच्या पावलांनी घेऊन ती आत येते आणि रुक्मिणीचा पदराची आग विझवते. सगळेजण हे दृश्य पाहत असतात आणि त्याच वेळेला सिंधूचे पाय पाहिल्यावरती सावी सांगते, अगं आजी, तू म्हणाली होतीस की लक्ष्मीच्या पावलांनी आत यायचं, तर आईचे पाय उमटलेत, आई लक्ष्मीच्या पावलांनी आली म्हणजे आई या घरची लक्ष्मी आहे का? असं म्हटल्यावरती सगळेजण त्या पावलांकडे पाहत बसतात. इकडे आता राजश्री पाहतच बसते. त्यावेळेला ऋतुजा म्हणते, झालं, म्हणजे हिने आपलं कर्म साधलेलं आहे. त्यावरती सिंधू म्हणते, मी हे मुद्दाम नाही केलेलं आहे. मी ज्या वेळेला पदराला लागलेली आग पाहिली त्यावेळेला मी धावत आले, बस इतकंच. रत्नाकर म्हणतो, सिंधू तुला कुणालाही एक्सप्लेनेशन द्यायची बिलकुल गरज नाही आहे, एक्सप्लेनेशन देण्याची गरज नाही, तू जे केलंस ते आम्ही सगळ्यांनी पाहिलं. राजश्री म्हणते, हो सिंधू, तुला एक्सप्लेनेशन द्यायची गरजच नाही. रुक्मिणीसुद्धा काहीच बोलू शकत नसते, कारण तिने जे होतं ते पाहिलेलं असतं. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी सिंधू धावत आलेली असते. मग आता राजश्री म्हणते, सावी बाळा, तू आता याच्यामध्ये पाय टाक आणि आता आत ये, तू लक्ष्मीच्या पावलांनी आत ये. मग सावी त्या तबकामध्ये पाय ठेवते आणि लक्ष्मीच्या पावलांनी सुंदरपणे आत येते. सगळेजण पूजेच्या ठिकाणी गेल्यावरती इकडे राणी एक फडकं घेते आणि सगळं सगळं ते पुसून काढण्याचा प्रयत्न करते. तितक्यात तिथे राजश्री येते आणि काय करतेस राणी तू, अगं असं काय करतेस, आणि आजच्या दिवशी भरल्या घरात लक्ष्मीने रडायचं नसतं, असं म्हणत ती आता इकडे तिचा हात धरते. तितक्यात तिथे सिंधू येते आणि म्हणते, सॉरी मधुताई, म्हणजे मला हे मुद्दाम करायचं नव्हतं. यावरती मधू म्हणते, मुद्दाम नाही कसं, हे तू सगळं मुद्दामच केलेस. राजश्री म्हणते, तुम्ही दोघीजणी शांत व्हा, आजच्या दिवसाला आज आपल्याकडे पूजा आहे, आपल्याकडे पूजा असल्याने तुम्ही दोघी अजिबात काही वाद करू नका. सिंधू म्हणते, खरंच सांगते, मी न तुमच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करण्याचा कधीच प्रयत्न करणार नाही. पण राणीला खूप इन्सिक्युरिटी असते. राजश्री तिला समजावते आणि सगळेच जण आता मात्र पूजेच्या ठिकाणी येतात. पूजेच्या ठिकाणी छानपैकी तराजू असतो आणि सावीची तुला करण्याचं ठरवलेलं असतं. इकडे आता रुक्मिणीला अजिबात हे पटलेलं नसतं, तरीसुद्धा राजश्रीने सगळ्यांच्या विरोधात जात तुला करण्याचं ठरवलेलं असतं. रुक्मिणी सांगते, मला सगळ्यांच्या समोर एक गोष्ट क्लिअर करायची आहे, म्हणजे सावी आणि सिंधू यांना पूजेला आणलं ही गोष्ट जरी खरी असली तरी राघव आणि राणी या घरचे मोठा मुलगा आणि सून आहेत. राणी ही राघवची बायको आहे, ही गोष्ट कोणीही विसरता कामा नये. राजश्री म्हणते, वहिनी, ही गोष्ट कुणीही विसरणार नाही. आम्ही राघव आणि सिंधू यांच्याकडे सावीचे आई-बाबा म्हणून पाहतो, बास राणीच या घरची मोठी सून राहील. यावरती रत्नाकर म्हणतो, झाला गेला विषय आता सोडून द्या, आपण ज्या गोष्टीसाठी सगळेजण जमलोय ती गोष्ट करूया का? असं म्हणत आता पूजेची म्हणजेच आता सावीची तुला करण्याची तयारी होते. सावी म्हणते, हा झोका किती छान आहे.
सगळे हसायला लागतात. सावी म्हणते, हसायला काय झालं? यावरती सिंधू सांगते, बाळा हा झोका नाही आहे. राजश्री म्हणते, सावी बाळा हा झोका नाही तर हा न तराजू आहे. याच्यामध्ये एका बाजूला तू बसणार, एका बाजूला मिठाई ठेवायची आणि ती मिठाई तुझ्या वजना इतकी झाली की आपण ती मिठाई बालभवनामध्ये पाठवायची. असं म्हणत राजश्रीने खूप छान तयारी केलेली असते. सावी म्हणते, असं असतं का? मग सावी त्या एका पारड्यामध्ये बसते आणि एक एक करत सगळेजण मिठाईचे बॉक्स आता दुसऱ्या पारड्यामध्ये ठेवायला लागतात. सगळ्यात पहिले राघव एक बॉक्स ठेवतो, मग सिंधू ठेवते. एक एक करत सगळ्यांनी बॉक्स ठेवल्यावरती राजश्री खूप खुश होते. इकडे विनू हे सगळं पाहत असतो. एक एक करत सगळ्यांचे बॉक्स ठेवून होतात. अखेर राजश्रीने शेवटचा बॉक्स ठेवल्यावरती सावीची तुला संपन्न होते. सावीच्या वजना इतके बॉक्स आता पूर्णपणे भरले जातात. विनू विचारायला लागतो मधुला, मम्मा मला एक सांग, म्हणजे मी ज्या वेळेला या घरात आलो होतो तेव्हा कुणी हे केलं नव्हतं, म्हणजे हे फक्त गर्लच्या बाबतीत करतात का? आता विनूच्या मनामध्ये हा प्रश्न पडणं साहजिक असतो, कारण तो आल्यावरती त्याची तुला कुणी केलेली नसते. इकडे मधू त्याला काहीच उत्तर देऊ शकत नाही. तोपर्यंत इकडे सावीची तुला पूर्ण होते. सावीची तुला पूर्ण झाल्यावरती सिंधू सावीला उठवते, सगळे बॉक्स काढते. आणि आता सिंधूच्या मनात नक्की काय चाललंय, सिंधूच्या डोक्यात काहीतरी प्लॅन चाललेला असतो हे मात्र सगळ्यांना समजतं. सिंधू सांगते, विनू आता तू येऊन बस. आता विनू येऊन बसल्यावरती राजश्री म्हणते, आता काय हिला नवीन करायचंय, हिला दरवेळेला काहीतरी नवीन उद्योग करायचे असतात. विनू लगेच खुश होतो. त्याच्या मनातली गोष्ट आता सिंधूने अचूक ओळखलेली असते. विनू खुश होतो, पारड्यात येऊन बसतो आणि सिंधूला राजश्री टोमणा मारते, आता दुसऱ्या पारड्यामध्ये काहीतरी ठेवायचं असतं, ते काही रिकामं आहे का? सिंधू म्हणते, दुसऱ्या पारड्यामध्ये ठेवण्यासाठी माझ्याकडे वस्तू आहे. आणि सिंधूने एक बॉक्स आणलेला असतो आणि तो बॉक्स ती दुसऱ्या पारड्यात ठेवते. आता मात्र राजश्री बघतच बसते. सिंधूच्या मनात काय चाललंय कळत नसतं, त्या पण इकडे ऋतुजा टोमणा मारते. ऋतुजा म्हणते, झालं, ही तर काय तुला झाली. यावरती सिंधू म्हणते, विनू हे तुझ्यासाठी गिफ्ट आहे, या तुझ्या गिफ्टमध्ये मी तुझी तुला केले, तुझं गिफ्ट उघडून बघशील का? असं म्हटल्यावरती विनू ते गिफ्ट उघडून पाहतो आणि विनूला खूप आनंद होतो. त्याच्यामध्ये विनूसाठी डॉक्टरचा सेट असतो. आता मात्र धावत येऊन विनू सिंधूला मिठी मारतो आणि डॉक्टर काकू तुम्हाला माझ्या मनातलं कसं काय समजतं, म्हणजे माझ्या मनात अगदी जे चाललं होतं ते जसंच्या तसं तुम्ही कसं ओळखलं, thank you thank you thank you असं म्हणत विनू आता सिंधूला मिठी मारतो. राणी हे बघतच बसते. ॲक्च्युली बघायला गेलं तर मी त्याची आई, पण हा सिंधूजवळ इतका का बिलगतो हे तिला कळतच नसतं. राघव पण खुश होतो आणि तो म्हणतो, हे सगळं फक्त सिंधू तू करू शकतेस. पण ऋतुजा टोमणा मारते, हे काय, ह्या अशा डॉक्टरच्या सेटनी तुला का? यावरती रत्नाकर म्हणतो, अशी न अनोखी तुला कुणी केलीच नसेल. म्हणजे विनूचं स्वप्न आहे डॉक्टर बनायचं आणि त्याच्या स्वप्नांची सिंधूने त्याची तुला केलेली आहे. सिंधूने त्याची स्वप्न त्याच्याच तराजूत तोललेली आहेत. खरंच सिंधू तू खूप मोठं काम केलंयस. त्यावरती इकडे विनू म्हणतो, डॉक्टर काकू, माझे बाबा नेहमी म्हणतात की आपल्या आईला आपल्या मुलाच्या मनामध्ये काय चाललंय हे अचूक समजतं. यावरती सिंधू म्हणते, हो बाळा, म्हणजे आईला मुलाच्या मनातल्या सगळ्या सगळ्या गोष्टी समजतात. विनू म्हणतो, मग तुम्हीच माझी आई आहात का? कारण माझ्या मनात आत्ता हेच चाललं होतं की माझी तुला नाही केली आणि मला डॉक्टर पण बनायचं आहे. ज्या क्षणाला माझ्या मनामध्ये ही गोष्ट आली त्या क्षणाला तुम्ही ती ओळखून पण दाखवलीत. तुम्हीच माझ्या आई आहात का असं म्हटल्यावरती आता मात्र सगळेच जण चपापतात. इकडे रुक्मिणीच्या पायाखालची जमीनच हादरते. ज्या गोष्टीपासून आपण सगळ्यांना लांब ठेवण्याचा प्रयत्न करतोय तीच गोष्ट म्हणजे सिंधू आपल्याच आयुष्यामध्ये ढवळाढवळ करते आहे, हे आता तिला सहनच होत नसतं. सिंधूसुद्धा हे सगळं ऐकते आणि तिला पण धक्का बसतो. तिला ताबडतोब तिच्या अंकुरची आठवण येते. अंकुरचं लहानपणीसोबतचं तिचं खेळणं वागणं सगळं सगळं आठवतं. आणि आता सिंधूला अंकुरची खूप आठवण येते. खरं तर अंकुर हाच विनू असतो, पण अजून मालिकेमध्ये हा खुलासा होणं बाकी असतं. मधूचा नुसता जळफळाट होतो. आपल्यापेक्षा हा सिंधूला वरचढ स्थान देतो हे मधूला काही सहन होत नसतं. सिंधू काहीच बोलत नाही. तितक्यात राघवला कॉल येतो. राघवला कॉल आल्यावरती तो सांगतो, मला ताबडतोब जायला लागेल. यावरती राजश्री म्हणते, असं काय करतोयस तू राघव, तू कुठे आत्ता चाललास? यावर राघव म्हणतो, नाही, मला खरंच जावं लागेल, महत्त्वाचं काम आहे. राघव गेल्यावरती इकडे आता राजश्री म्हणते, सिंधू आणि सावी तुम्ही दोघंजणं पूजेला बसा. रुक्मिणीला हा निर्णय पटलेला नसला तरीसुद्धा सिंधू आणि सावी या दोघींना पूजेला बसवलं जातं. दोघीजणी पूजा करत असतात. रुक्मिणीचा नुसता जळफळाट होत असतो आणि रुक्मिणीसोबत जळणारी दुसरी व्यक्ती म्हणजे आता राणी. इकडे गुरुजी जे सांगत असतात ते विधी पूर्ण होत असतात. विधी पूर्ण झाल्यावरती सावी आता सगळ्यांचे आशीर्वाद घेते. आधी ती राजश्री आणि रत्नाकरकडे येते. दोघांचा आशीर्वाद घेऊन ती आता सगळ्यांचा एक एक करत आशीर्वाद घेते. मनाच्या विरुद्ध किंवा काही जण मनाने तिला आता आशीर्वाद देत असतात. ती रुक्मिणीकडे येते. रुक्मिणी मात्र, अह, माझ्याजवळ येऊ नकोस, माझ्याकडून ही अपेक्षा करू नकोस, तुम्हाला हवं होतं तुम्ही जे हवं ते केलं, पण माझ्याकडून कोणतीही अपेक्षा करण्याचा तुम्हाला अधिकार नाही, असं म्हणत रुक्मिणीने सावीला आशीर्वाद देणं टाळलेलं असतं. राजश्रीला वाईट वाटतं, सिंधूला वाईट वाटतं. रत्नाकर म्हणतो, वहिनी अगं लहान तर मुलगी आहे ती. यावरती रुक्मिणी म्हणते, ती लहान असेल पण माझ्या मनात जे आहे ते माझ्या मनात तसंच राहणार, असं म्हणत रुक्मिणी आता खूप मोठा खुलासा करत आशीर्वाद देणार नाही हे ठामपणे मांडते आणि तिच्या मनामध्ये असलेली सल ती आता बोलून दाखवते. रुक्मिणी म्हणते, मला असं वाटतंय की राघव म्हणतोय की ही त्याची मुलगी आहे, पण मला अजूनही विश्वास नाही. मला सावी ही राघवची मुलगी आहे या गोष्टीचा पुरावा पाहिजे, कारण मागच्या वेळेला DNA report केले होते. ते DNA report केले तर सिंधूने ते जाळून टाकले. जर का सिंधूच्या मनामध्ये खोट नसती तर सिंधूने ते रिपोर्ट कदाचित जाळले पण नसते. मला असं वाटते सिंधूच्या मनातच खोट आहे म्हणून तिने ते रिपोर्ट जाळून टाकलेत असं मला वाटते. मला या गोष्टीचा पुरावा असल्याशिवाय सावीला मी राघवची मुलगी मानणार नाही. असं म्हणत आता मात्र रुक्मिणीने खूप मोठा बॉम्ब फोडलेला असतो. तितक्यात तिथे रागारागात राघव येतो. राघव म्हणतो, सिंधूने मला सांगितलंय ना, सिंधूने मला सांगितलेलं आहे की सावी माझी मुलगी आहे तर सावी माझीच मुलगी आहे. यासाठी मला कोणत्या पुराव्याची गरज नाही आहे, माझा सिंधूवरती विश्वास आहे. रुक्मिणी म्हणते, तुझा सिंधूवरती विश्वास असला तरी मला या सगळ्यांपर्यंत मला सगळ्यामध्ये मला पुरावा पाहिजेच. असं म्हणत रुक्मिणी हट्टाला पेटते. राघव पण हट्टाला पेटतो. या सगळ्यातून आता पुन्हा DNA taste होणार का, पुन्हा हे सगळं सिद्ध करावं लागणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.